नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रबी हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता रबी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार, त्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकासाठी वाटप होणार, किती शेतकरी पात्र आहेत आणि हेक्टरी किती रुपये वाटप होणार आणि कधीपासून या पीक विम्याचं वाटप होणार, याच्या संदर्भात आपण जिल्हाने अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून रबी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे, ज्यामध्ये नाशिक आणि अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम 2024चा पीक विमा आता वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरी विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ आणि अमरावती या दोन जिल्ह्यामध्ये रबी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे SBI Life General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये रबी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये रबी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये रबी हंगाम 2024चा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये रबी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam MS General Insurance Company Limited. यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये रबी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company Limited. यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा आणि धाराशिव जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये रबी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. आणि पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. आता मित्रांनो, जिल्हा न्याय आणि कोण्या पिकासाठी वाटप होणार ही सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मित्रांनो, बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये रब्बीचा पीक विमा वाटप होणार आहे, ज्यामध्ये मिनिमम 4000 रुपयेपासून ते 8500 रुपये प्रति हेक्टरपर्यंत क्लेम केलेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे, अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हरभरा, गहू आणि रब्बीची ज्वारी या सर्व पिकाचा क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांना 10,000 रुपयापर्यंत रब्बी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली, अकोला आणि धाराशिव या तिन्ही जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर हरभरा, रब्बीची ज्वारी आणि गहू या सर्व पिकाचा क्लेम केलेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने हरभरा आणि गहू या दोन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये रब्बीचा पीक विमा वाटप होऊ शकतो आणि मिनिमम 12,500 रुपये प्रति हेक्टरपर्यंत हरभऱ्याचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप होऊ शकतो. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर यासुद्धा जिल्ह्यामध्ये रब्बीचा पीक विमा वाटप होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर यवतमाळ आणि अमरावती यासुद्धा जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम 2024चा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. अशा पद्धतीचे एक नवीन अपडेट आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा रब्बीचा ज्या शेतकऱ्याने आपला क्लेम विमा कंपनीकडे दाखल केला होता अशा विमा कंपनीच्या माध्यमातून क्लेमचं सध्या पात्र अपात्र करणं चालू आहे आणि जे शेतकरी पात्र होतील अशा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे. आणि पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा रब्बीचा जो काही पीक विमा आहे, हरभरा असेल, ज्वारी असेल किंवा गहू असेल, या सर्व पिकाचा पीक विमा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा रब्बीचा पीक विमा हरभरा असेल, गहू असेल किंवा इतर पिके रब्बीचे जे काही असेल त्या जिल्ह्यामध्ये क्लेम केलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता मित्रांनो, हा पीक विमा कधीपासून जमा होणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता हा पीक विमा जोपर्यंत राज्य सरकार रब्बी हंगाम 2024चं राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना देत नाही तोपर्यंत हा पीक विमा वाटप होत नसतो. त्यामुळे अद्यापही राज्य हिस्सा अनुदान या विमा कंपन्यांना प्राप्त झाले नाही. त्यामुळे विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान आल्यावर या पीक विम्याचं वाटप होणार आहे. म्हणजे या महिन्याभरामध्ये या रब्बी हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतर शेती संदर्भात व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.